सुरू असलेल्या लोकसभा निवडणुकींच्या अनुषंगानं राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहमदनगर, वैभव कलुबर्मे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर यांनी अवैध दारू वाहतूक आणि विक्री करणाऱ्या इसमांविरुद्ध कारवाई करण्याचे आदेश दिल्यानं अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालयातील police head constable Shankar Chaudhari, police Naik Sachin Dhanad, Santosh Darekar, Rameshwar Vetal तसेच श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी police sub inspector Samadhan Solunke, police sub inspector Deepak Mede, police constable Rahul Narwade, Ajit Patare, Sambhaji Kharat यांचे पथक नेमून श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अवैध दारू धंद्यांवर कारवाई करण्यासाठी आदेशित करण्यात आले. त्या अनुषंगाने दिनांक 5 एप्रिल 2024 रोजी वरील पथक श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध दारू धंद्यांवर कारवाई करण्याकरिता पेट्रोलिंग करत असताना रात्री 11 वाजण्याच्या सुमारास पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांना श्रीरामपूर नेवासा जाणाऱ्या रोडवर कांदा मार्केट समोर एक विना नंबरची सिल्वर रंगाची मारुती स्विफ्ट डिझायर कार वेगानं नेवासा रोडकडे जाताना दिसली. सदर गाडीचा पथकास संशय आल्यानं सदर गाडीला हात दाखवून गाडी थांबवली. गाडीमध्ये काय आहे याबाबत चालकास विचारणा केली असता गाडी चालक आणि त्याच्यासोबत असणाऱ्या इस्मानं उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे पथकातील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी त्यास विश्वासात घेऊन त्यांना त्यांची चौकशी केली तेव्हा त्यांनी त्यांची नावे करण बाबासाहेब केंदळे, वयवर्ष 27, राहणार लक्ष्मीनगर, नेवासा तालुका, जिल्हा अहमदनगर आणि मोहसिन रशीद इनामदार, वयवर्ष 30, राहणार बाजारतळ, नेवासा तालुका, जिल्हा अहमदनगर असं असल्याचं सांगितलं. त्याचवेळी पथकातील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी गाडीची झडती घेतली असता गाडीमध्ये प्रोहिबिशन गुन्ह्याचा माल विनापरवाना आणि बेकायदा वाहतूक करताना मिळून आला. 13,440 रुपये किमतीचे बॉबी संत्रा देशी दारूचे 4 बॉक्स, 9,600 रुपये किमतीचे गोवा जिन दारूचे 2 बॉक्स, 9,120 रुपये किमतीचे टू बर्ग बिअरचे 4 बॉक्स, 4,560 रुपये किमतीचे किंगफिशर बिअरचे 4 बॉक्स, 8,640 रुपये किमतीचे B7 दारूचा 1 बॉक्स, 25,920 रुपये किमतीचे रॉयल स्टॅग दारूचे 3 बॉक्स, 61,440 रुपये किमतीचे इम्पिरियल ब्ल्यू दारूचे 8 बॉक्स असा एकूण 1,32,720 रुपये किमतीचा अवैध दारूचा मुद्देमाल, 4 लाख रुपये किमतीचे अवैध दारू वाहतूक करण्याकरिता वापरलेले स्विफ्ट डिझायर कार असा एकूण 5,32,720 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरील अवैध दारू वाहतूक करणाऱ्या आरोपींविरुद्ध श्रीराम शहर पोलीस स्टेशनला पोलीस नाईक सचिन सीताराम धनाड, अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालय श्रीरामपूर यांच्या दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 423/2024 कलम 65 83 प्रमाणे 6 एप्रिल 2024 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहमदनगर, वैभव कलुबर्मे, अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर तसेच बसवराज शिवपूजे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर विभाग श्रीरामपूर यांच्या मार्गदर्शनाखाली नितीन देशमुख, पोलीस निरीक्षक श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन यांच्या तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके, परिमंडळ पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे, पोलीस कॉन्स्टेबल राहुल नरवडे, संभाजी खरात, अजित पटारे तसेच अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर कार्यालयातील police head constable Shankar Chaudhari, police Naik Sachin Dhanad, Santosh Darekar, Rameshwar Vetal यांनी केले असून दाखल गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके हे करीत आहेत. प्रतिनिधी अक्षय शेगर आणि राजेंद्र शिंदे.